नमस्कार सर्वांना. तर आज मी turichi aamati बनवणार आहे एकदम वेगळ्या पद्धतीने. तर ह्या तुरी घेतल्यात मी सोलून, शेंगा ओल्या स्वच्छ धुवून निवडून सोलून घेतलेल्या आहेत. तर ह्या मी अशा भाजून घेते. आधी थोड्याशा भाजून घ्यायच्या. आमटी तर आपण नेहमीच बनवतो जिरे मोहऱ्याची किंवा हिंगाची फोडणी देऊन, पण आज वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. अगदी 4-5 थेंब मी तेल टाकलेलं आहे इथे तुरी भाजण्यासाठी. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर टाकू शकता किंवा अशाच भाजल्या तरी चालतात. अगदी थोडंसं 4-5 थेंब तेल टाकून मी भाजून घेते तुरी. जास्त पण नाही भाजायच्या, थोड्याशा बघू शकता अशा पद्धतीने एवढ्या भाजायच्या अशा. तर ह्या भाजून झालेल्या आहेत माझ्या. आता यातल्या थोड्या एक मूठभर तुरी मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते. ही अशी पेस्ट करून घेतलेली आहे मी. तुम्ही हवं तर थोडंसं पाणी टाकू शकता पेस्ट करताना. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा मी, आणि बारीक कट केलेला लसूण टाकलेला आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं टाकली. थोडंसं परतून घेते मी आता हे. थोडंसं हिंग पण टाकून घेते. बारीक कट केलेला टोमॅटो. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. या अशा पद्धतीने ओल्या तुरीची आमटी खूप टेस्टी लागते. टोमॅटो वगैरे सगळं चांगलं परतून घेते. परतलेला आहे टोमॅटो चांगला बघू शकता. आता या भाजलेल्या तुरी मी याच्यामध्ये ॲड करते. आणि आता ही पेस्ट केली होती मी भाजलेल्या तुरीची, ते पण याच्यामध्ये टाकते. आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट किंवा दुसरं काही ॲड करत नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर ओला खोबऱ्याचा किस, शेंगदाण्याचा कूट किंवा तिळाचा कूट ॲड करू शकता. आणि तुम्हाला याच्यापैकी काहीही टाकायचं नसेल तर अशा प्रकारे भाजलेल्या तुरीच थोड्याशा मिक्सरला बारीक करायच्या, पेस्ट करायची आणि ती टाकायची. त्याच्याने कसं आपली ग्रेव्ही किंवा आपली आमटी जी आहे ती अशी घट्टसर दाटसर होते, छान टेस्ट पण एकदम छान येते त्याला. तर हे सगळं व्यवस्थित परतून घेतलं मी. आता थोडीशी हळद टाकते, पाव चमचा, आणि आपला चवीपुरता घाटी मसाला टाकायचा. आपलं घरगुती रोजच्या जेवणात जे वापरतो आपण ते लाल तिखट टाकायचं.
अगदी थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. सगळं व्यवस्थित एकदा आणखी एकदा परतून घेते. आणि पाव चमचा धनापूड टाकलेली आहे मी. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाहीतर आपल्या ज्या घाटी मसाल्यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले असतातच. तुमच्याकडे असेल, तुम्हाला आवडत असेल तर धना जिरा पावडर टाकू शकता. हे सगळं टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. आपला घाटी मसाला तेलामध्ये असा चांगला परतला की ग्रेव्हीला किंवा आमटीला कट छान येतो. थोडंसं पाणी टाकलं मी. आता तुरी शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे याच्यामध्ये. बघू शकता किती छान दिसायला लागलेली आहे आपली आमटी. मी जेवढं गरजेचं आहे तेवढं पाणी टाकून झाकण ठेवलं होतं. एक 4 मिनटं चांगलं उकळू दिलं. झाकण पूर्ण बंद करू नका, थोडंसं ओपन ठेवायचं. 4-5 मिनटानंतर एकदा बघायचं तुरी आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत का. तर आणखी थोडा वेळ झाकण ठेवते मी, एक 2-3 मिनटं. बघू शकता किती छान कट आलेला आहे आमटीला आपल्या आणि टेस्टला पण खूप मस्त लागते. बऱ्यापैकी आटलेली पण आहे, अशी घट्टसर दाटसर झालेली आहे, मस्तच झालेली आहे. बघू शकता. आपल्याला आवडत असेल तर कोथिंबीर टाकायची, कोथिंबीर टेस्ट छान येते. आता ही आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर एकदा या पद्धतीने turichi aamati नक्की करून पहा, एकदम वेगळ्या पद्धतीची आहे. तर मस्त कटबाज झणझणीत तुरीची आमटी आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर recipe कशी वाटली सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.